पांथस्थच्या माध्यमातून आपण श्रीलंका अभ्यास दौऱ्यावर आलेलो आहे. 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत आपण आहोत श्रीलंकेमध्ये आणि श्रीलंकेमधली काही पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध झालेली ठिकाणं आहेत, त्यापैकीचं पर्यटन स्थळ म्हणून आता प्रसिद्ध आहे असं ठिकाण म्हणजे AUKANA. AUKANA इथे आर्कॉलॉजिकल साईट आहे ही आणि खूप प्रसिद्ध ही. आता आपण ती AUKANA जी प्रसिद्ध स्थळ आहे तिथे आलेलो आहोत. असं हे तर स्थळ आहे आणि AUKANA हे स्थळ प्रसिद्ध आहे स्थानक बुद्धांची जी मूर्ती आहे आणि अतिशय जबरदस्त ही मूर्ती आहे. आणि आपण जर नीट पाहिलं तर ही श्रीलंकेमधल्या प्रसिद्ध जी ठिकाणं आहेत त्याच्यापैकीचे हे प्रसिद्ध स्थळ आहे. आणि अशी स्थानक बुद्धांचं जे शिल्प आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाही. हे खूप चांगलं उदाहरण आहे. आणि या शिल्पावरती साधारण अशी मान्यता आहे की इसवी सनाच्या 5व्या शतकामध्ये ही मूर्ती तयार झाली. पण अभ्यासकांच्या मते, काही अभ्यासक आहेत इथले अभ्यासक जे आहेत तर त्यांचं नाव कुमारस्वामी म्हणून होतं. ते कुमारस्वामी सरांचं चांगला अभ्यास आहे आणि त्यांनी याचं असं मत मांडलं आहे की ही मूर्ती जी आहे, शिल्प जे आहे ते सनाच्या 8व्या शतकामध्ये याची निर्मिती झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की इथे एक 1951मध्ये शिलालेख मिळाला होता आणि त्या शिलालेखाच्या अनुषंगाने जे दानदाते होते त्यांचा शिलालेख 1951चा आहे, जे सिंहलीमध्ये आहे. आणि त्या त्या अनुषंगाने हे शिल्प जे आहे ते आपल्याला 1951 मध्ये सापडलेल्या शिलालेखानुसार हे शिल्प 8व्या शतकामध्ये निर्माण केलं गेलेलं आहे असं सांगण्यात येतं. तर याचे फीचर्स असे आहेत की जे शिल्पकला जे जाणतात किंवा अभ्यासतात त्यांना हे माहिती आहे की 3 तर 8व्या शतकामध्ये निर्मिती झाली आणि त्याच्या अनुषंगाने बुद्धांची ही जे शिल्प आहे ते कोणत्या शैलीत आहे, तर आपण जर नीट पाहिलं तर हे अभयमुद्राचा एक प्रकार आहे आणि ह्याच्यावर अमरावती शैली आणि गांधार शैलीचा प्रभाव आहे. अशी ती मूर्ती आहे. ठीक आहे, तर ही स्थानक आहे, स्थानक मूर्ती आहे आणि खूप कमी बुद्धांची उभ्या म्हणजे स्थानक अवस्थेतल्या मूर्त्या आहेत, त्याच्यापैकीची ही एक आहे. तर हे पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
ज्यांना हे शिल्प पाहायचं असेल तर आपण पांथस्थच्या माध्यमातून आयोजित केलेल्या अभ्यास दौऱ्यातून हे घेऊन येत असतो आणि आपण ते आयोजन करत असतो. तर ज्यांना यायचं असेल तर मी त्यांच्यासाठी लिंक देतो. मी पुन्हा वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने मे 2026मध्ये पुन्हा येणार आहे. तर ज्यांना यायचं असेल तर त्यांनी या व्हिडिओच्या खाली जे ग्रुप लिंक असेल व्हॉट्सॲपची, त्याच्यातून तुम्ही येऊ शकता, तर जोडून घेऊ शकता. तर ज्यांना यायचं आहे त्यांनी खालच्या या लिंकवर क्लिक करून 2026च्या मेच्या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने येऊ शकतात. तर ही प्रसिद्ध मूर्ती आहे.